केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला,
बोलत नाही मला,
तो तर बोलत नाही मला,
बोलत नाही मला,
तो तर बोलत नाही मला,
माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला.
माझ्या मनाने नवरा केला तर तर बोलत नाही, माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला.
हो, हो. आता नवरा जर नाचला नाही बोलला तर प्रत्येक त्या स्त्रीला काय चिन्ह असतं ते आठवत. म्हणून आपल्याला काय करायचंय, आपण कोणाच्या नावाचं मणी मंगळसूत्र घातलेलं आहे आणि तो मालक जर आपल्या संग नाही बोलला तर आपल्याला कसं वाटायला पाहिजे? जसं त्या स्त्रीला तसं वाटतं तसंच आपलं सुद्धा हृदय कलवळून गेलं पाहिजे. कशासाठी? तर तो मालक आपल्या संग बोलला पाहिजे. म्हणून काय सांगितलेलं आहे, आषाढी एकादशी आणि साधू संत जाती पंढरीशी, आषाढी एकादशी साधू संत जाती पंढरीशी, आणि माझ्या मनाला नवरा केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाला नवरा केला तर बोलत नाही मला,
माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला,
तर बोलत नाही मला,
तो तर बोलत नाही मला,
तर बोलत नाही मला,
तो तर बोलत नाही मला,
माझ्या मनाला नवरा केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाला नवरा केला तर बोलत नाही मला.
माझ्या मनाने नवरा केला तर बोलत नाही मला, माझ्या मनाने नवरा केला बोलत नाही मला. सौभाग्याचं लेणं.
आईचा जोगवा जोगवा माग, आईचा जोगवा जोगवा मागन, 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 आईचा जोगवा मागन, आईचा जोगवा मागन, आईचा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर हो मृगा लागुनी, त्रितापाची करणी जाणली, भक्ता लागी पावती निर्वाणी, आयता जोगवा जोगवा मागना, आयता जोगवा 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 मागन,
आईचा जोगवा आईचा जोगवा मागन,
जोगवा मागन, आईचा जोगवा मागन,
आईचा जोगवा मागन,
जोगवा जोगवा मागन.
आईचा
पूर्ण बोधाचा झेंडा घेईना, द्वैत मी सारीना, पूर्ण बोधाचा झेंडा घेईना, पूर्ण बोधाच्या कुबेटीची जाईना. आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा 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 जोगवा जोगवा मागन.
आईचा जोगवा जोगवा मागन,
हो हो हो. नविध भक्तीच्या करुणी नवरात्रा, पोटी मागेन ज्ञान पुत्रा, दरुणी सद्भाव्या अंतरीच्या मित्रा, संसार सोडिना कुपत्रा. आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा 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 जोगवा जोगवा मागन.
आईचा जोगवा जोगवा मागन,
हो हो हो. आईचा जोगोबा जोगवा मागण म्हणजे काय? आदिभौतिक, आदिदैविक आणि आदिभौतिक असे तीन ताप आहेत. तर ह्यामध्ये काय दिलेलं, ह्या रणांगणावरती राक्षसांचा धुमधुमकार मारलेला आहे आणि साऱ्या देवदिकांना त्रास दिलेला आहे. तरी त्याचा नाश करण्यासाठी देवाने अवतार घेतलेला आहे. तेव्हापासून काय झालंय, दैत्याला दैत्याने दैत्याला मारलेले, म्हणून काय म्हटलं, आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा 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 जोगवा जोगवा मागन.
आईचा जोगवा जोगवा मागन,
हो हो हो. पूर्ण बोधाची घेईन परडी, पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पडण्या दरडी, मनोविकाराची बरीना कुरवंडी, अद्भुत रसाची बरीना दरडी. आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा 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 जोगवा जोगवा मागन.
आईचा जोगवा जोगवा
एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला, जाऊन महाद्वारी नवस फेडिला. काय सांगायचं, एका जनार्दनी एकपणे देखिला म्हणजे काय? अद्भुत रसाची परडी आहे. हाती बोलाला झेंडा घेईना, काय करीन? हाती बोधाचा कोणता झेंडा घेईन? ही काम क्रोध दंभ विकार सर्व सोडून देईल. आणि कुठे जाईल मी? वारीला जाईल पंढरीला. हा, आणि सुरंगाची परडी अद्भुत रसाने भरलेली म्हणजे संतांचे गुणगान गाईल, त्या गुणांची फुलांची मी माळ होईल आणि ही परडी करीन. कुठे जाईल? माहेरा जाईल. म्हणजे कुठे जाईल?
पंढरपूरला.
पंढरीला जाईल. आईचा जोगवा
आयता जोगवा जोगवा मागना,
आईचा जोगवा मागणे,
आयता जोगवा मागना,
आईचा जोगवा मागणे,
आयता जोगवा मागना,
जोगवा.
आयता जोगवा जोगवा मागना. हो हो हो. आईला मोकळ्या हाताने लावू नका, काहीतरी जोग वाढाव.
काय करू बाई माझ्या कुळदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळदैवताला,
काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
काय करू बाई माझ्या कुळदैवताला, काय करू बाई माझ्या कुळदैवताला, हातावर
काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
माझ्या परडीत कोणी वाढले जातो, आपण सारे तुळजापुरा जावो जावो. माझ्या परडीत कोणी वाढले जाऊ, आपण भक्त सारे हो तुळजापुरा जाऊ. काय करू बाई माझ्या कुळदैवताला, काय करू बाई माझ्या कुळदैवताला, हातावर
काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
जाव देव.